काय झालं ना हे, आता कसं होणार? काय झालं ना हे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. आणि मी आलेलो इकडं डोंगरात, कसं झापूक झुपूक. तर इकडं आलो डोंगरात, मस्त एक व्हिडिओ बनवला. सकाळी टाकण्याचा उशीर झाला, तर आता बनवला आहे. आता मी लगेच टाकून देणार आहे व्हिडिओ आणि बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर कसा वाटतो व्हिडिओ? मी इकडं आलो आहे डोंगरात, तर व्हिडिओ खतरनाक झाला पाहिजे काही झालं तरी. हां, तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी इकडं आलो आहे डोंगरात. तर आता तुम्हाला मी डोंगर दाखवू शकतो परिपूर्ण. हे बघा, एकदम खतरनाक डोंगर आणि आपला लुक पण एकदम मस्त आहे. आता कसा वाटतो? एकदम भारी लुक. हां, असा लुक एकदम मस्त वाटायला पाहिजे. आणि तुमचं सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी अनेक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. काय झालं या यूट्यूब चॅनल, काय झालं ना हे, काय झालं ना हे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला बरेच व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. मी बरेच व्हिडिओ टाकणार आहे आणि ते बघायला विसरू नका. इकडं बघा, आता मी इकडं खाली जाणार आहे, परंतु तिकडं आता माणसं यायला लागलेत. तिसरा पार झाली, तुम्ही बघत असाल सूर्यदेव पार इकडं मावळायच्या टायमाला आलेले आणि मी आता खाली चाललेलो आहे. तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण ते शक्य होणार नाही. तर एवढाच व्हिडिओ होणार आहे. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. कसं झापूक झुपूक.